नमस्कार शेतकरी मंडळी आज पिंपगा बसवंत आणि मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजेभाव भाव पोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज मनमाड बाजार समितीमध्ये तीन हजार क्विंटल लाल कांद्याची ओळख झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार एकशे छत्तीस रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार नऊशे रुपयांनी झाली आज मनवाड बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव पाचशे रुपये मिळाला मंडळी हे होते मनमाड बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव आता पाहूयात पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये अकरा हजार सातशे क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार दोनशे बारा रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार नऊशे पन्नास रुपयांनी झाली आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव आठशे पन्नास रुपये मिळाला मंडळी हे होते पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबडी राज चॅनल सबस्क्राईब करा